दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील हे एक लाख वीस हजार इतक्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला. मोहिते पाटील यांना जी मतं मिळाली आहेत मतदारसंघामधून, त्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावांमधून त्यांना एकवीस हजार शहाण्णव इतकं मताधिक्य मिळालेलं आहे. पंढरपूर तालुक्यामधील बेचाळीस गावं ही माढा विधानसभा क्षेत्राला जोडली तर पंधरा गावं ही सांगोल्याला जोडलेली आहेत. बेचाळीस गावं जी माढ्याला जोडलेली आहेत त्यामधून मोहिते पाटील यांना सोळा हजार पाचशेचं मताधिक्य आहे, तर सांगोला विधानसभेला जोडलेल्या पंधरा गावांमधून चार हजार पाचशे शहाण्णव इतकं मताधिक्य धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालेलं आहे. सांगोला तालुक्यातील जी पंधरा गावं जोडलेली आहेत भाळवणीसह, येथून धैर्यशील मोहिते पाटील यांना एकूण चौदा हजार तीनशे शहाण्णव मतं मिळालेली आहेत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना नऊ हजार आठशे मतं मिळत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांचं मताधिक्य हे चार हजार पाचशे शहाण्णव इतकं आहे. या माढा मतदारसंघामधनं जे रामचंद्र घुटुकडे उभारले होते त्यांचे जे चिन्ह पिपाणी होतं त्यांना सुद्धा सांगोला भागातील भागातील पंधरा गावांमधून एक हजार नऊशे एक्कावन्न इतकी मतं मिळालेली आहेत. दरम्यान माढा विधानसभा क्षेत्राला जोडलेल्या बेचाळीस गावांमधून धैर्यशील मोहिते पाटील यांना एकूण जे मतदान झाले ते चाळीस हजार तीनशे एकोणपन्नास इतकं झालं आहे, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तेवीस हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली. मोहिते पाटील हे सोळा हजार पाचशे इतकं मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळाले आहे. तर इथं पिपाणी चिन्हावर उभारलेल्या रामचंद्र घुटुकडे यांना या बेचाळीस गावामधनं पाच हजार सातशे अठरा इतकी मतं मिळालेली आहेत. माढा मतदारसंघ म्हणजे जो हे हा जो भाग आहे याच्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, तसेच सांगोला भागामध्ये आमदार शहाजीबापू पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते कल्याणराव काळे यांचं हे सगळं कार्यक्षेत्र आहे. आणि दिग्गज नेते हे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात असताना सुद्धा सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांना या सत्तावन्न गावांमधनं एकवीस हजार शहाण्णव इतकं मताधिक्य मिळालेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.